त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नवनवीन उपक्रम आवश्यक असतात. अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या वडगाव फत्तेपूर इथल्या विद्यामंदिर प्राथमिक शाळेनंही असाच स्तुत्य उपक्रम हाती घेतलाय. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेनं एक सुंदर आणि पोषण मूल्यांनी भरलेली परसबाग निर्माण केली.
स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या या शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मदतीनं परसबाग फुलवली. इथे पालक, मेथी, वांगे, टोमॅटो, भेंडी, मिरची तसंच आंबा, पेरू, डाळिंब यासारख्या फळझाडांची लागवड केली आहे. विशेष म्हणजे या परसबागेतील ताज्या भाज्या आणि फळं विद्यार्थ्यांच्या पोषण आहारासाठी वापरली जातात.
आपल्या या परसबागेमध्ये एकूण जवळपास 110 ते 120 प्रकारची व्हेरायटी म्हणजे वेगवेगळे वाण आपण इथं लावण्याचा प्रयत्न केला आहे. याचा फक्त उद्देश एवढाच आहे, मुलांना याची माहिती व्हावी, म्हणजे चंद्राचं झाड आपला कापुराचं झाड कसं असते, शेंदुराचं झाड कसं असते, या दृष्टिकोनातून आम्ही इथं अनेक वैशिष्ट्यपूर्ण झाडं लावलेली आहेत. तर ह्या परसबागेत आलेला पालेभाज्या, फळं आणि भाज्या ह्या मुलांच्या जो आमचा मध्यान्ह भोजन असते त्याच्यामध्ये आम्ही याचा उपयोग करत असतो.
परसबाग टिकवण्यासाठी विद्यार्थी स्वतः मेहनत घेतात. ठिबक सिंचन, सेंद्रिय खतांचा वापर आणि नियमित देखभाल यामुळे बाग बहरली आहे. यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना पालेभाज्या, फळभाज्या आणि वनौषधींचं ज्ञान मिळतं आणि सकस आहाराचा फायदा होतो.
पावसाळ्यात परसबागेत रुद्राक्ष, ऊस, कापूस, फणस, शेळी, केळी, झेंडू, पपई अशा अनेक झाडांची लागवड करण्यात आली. परसबागेत जे भाजीपाला येते त्यांचा आम्ही खिचडीमध्ये टाकतो आणि ते खिचडी आम्हाला मिळते.
आमच्या शाळेत सुंदर परसबाग निर्माण करण्यात आलेली आहे. त्यात पालेभाज्या, फळभाज्या, मसाल्यांची झाडे, औषधीयुक्त वनस्पतीची लागवड करण्यात आलेली आहे. त्यात काही काही झाडांची नावे लक्ष्मीतरू, अद्रक, हळद, रक्तचंदन, चंदन, बदाम, अंजीर, कापूर, शेंदूर अशी दुर्मिळ झाडे आम्हाला आमच्या परिसरात बघायला मिळतात.
या परसबागेत फळझाडे, फुलझाडे, औषधी वनस्पतीची आम्ही लागवड केलेली आहे. आमच्या या परसबागेत ठबीस किचन, तुषार किचन आणि वापरलेल्या सांडपाण्याचा उपयोग करून आम्ही या झाडांना पाणी पुरवतो. या परसबागेने आम्हाला परिसरातील निसर्गाशी घटघट असे नाते जोडून दिले आहे.
ही परसबाग पाहण्यासाठी इतर शाळांमधील शिक्षक आणि विद्यार्थी इथं येतात. अंजनगाव सुर्जी येथील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अनिल जुनगरे यांनी ही बाग पाहून कौतुक केलं आणि इतर शाळांनी देखील असा उपक्रम राबवावा असं मत व्यक्त केलं.
या परसबागेमध्ये मला पालेभाज्या, फळभाज्या, वेली सदृश्य भाज्या, औषधी वनस्पती आणि मसाल्याच्या वनस्पती या ठिकाणी मी प्रत्यक्ष बघितल्या. इथे आल्यानंतर मला या परसबागेमध्ये चांगल्या प्रकारे शिकायला मिळालं आणि मला खूप आनंद झाला या ठिकाणी परसबाग बघितल्यानंतर.
या उपक्रमाला जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कारही मिळाला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि कुपोषण दूर करण्यासाठी असे प्रयत्न उपयुक्त ठरत आहेत. विद्यामंदिर प्राथमिक शाळेची ही परसबाग केवळ एक शालेय प्रकल्प नसून आत्मनिर्भरतेचा आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचा सुंदर आदर्श आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी यशपाल वरठे, अमरावती.